माननीय माजी नगरसेवक मंडळाचे शक्तिस्थान आधारस्तंभ अजय बापू भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे शहरातील फुटपाथवरील गरजू लोकांना एक दिवस मोफत जेवण देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमित मोहिते, निलेश जगताप, बंटी दोरे, प्रशांत डाडर, सूरज पिहाल, उमेश मोरे, सचिन लोखंडे, सारंग शेंडगे, बबलू जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन क्रांतीवीर लहुजी वस्ताद मित्रमंडळ अध्यक्ष शैलेश उर्फ पाला मोरे व मित्रपरिवार यांनी केले.
जय महाराष्ट्र. आज आमचे मार्गदर्शक आणि पुणे शहराचा बुलंद आवाज माननीय अजय बापू भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे मित्र मंडळाचे अध्यक्ष, आमचे सहकारी आणि सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे शैलेश उर्फ पाला मोरे यांनी दरवर्षीप्रमाणे अजय बापू भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील जे वंचित आणि उपोषित घटक आहे त्या घटकांना अन्नदानाचं काम हे आज सकाळपासून वाटप चालू आहे. त्याचा पाचवा टप्पा आज ससून हॉस्पिटल समोरील बाजूस जे गरजूवंत रुग्ण त्यांचे नाते त्यांना करत आहे. वेळोवेळी दरवर्षीप्रमाणे पालाभाऊंनी यावर्षी सुद्धा जो अन्नदानाचा महायज्ञ चालू केलेला आहे तो असाच अजून वृद्धिगत व्हावा हीच अपेक्षा करतो आणि पालाभाऊच्या हातून अशीच अशीच कामं होत राहावे. या प्रसंगी आमचे सूरज भाऊ असतील, निलेश भाऊ असतील आणि सर्व मित्रमंडळींनी जे सहकार्य दिलं त्याबद्दल पालाभाऊच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि कार्यक्रम थोड्याच वेळात चालू होईल.
करू का चालू?
नमस्ते, मी डॉक्टर अमित उर्फ आम्रपाली मोहिते. आज आपण अ, पुण्यामध्ये मालधक्का चौक या ठिकाणी आपली जी फुटपाथ शाळा भरते त्या ठिकाणी आपण अ, जे बेघर होमलेस मुलं आहेत आणि त्यांच्या पालकांना ते जेवण वाटप करण्याच्यासाठी ते उपस्थित आहोत. हे जे कार्यक्रम आहे ते लहुजी वस्ताद अ, तरुण मित्र मंडळ यांच्या माध्यमातून इथं इथं आयोजित केलेला आहे. आज दिवसभरापासून हा कार्यक्रम आहे आणि हा जो उपक्रम आहे माननीय अ, अजय भाऊ भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम ठेवलेला आहे. तर हा उपक्रमामध्ये खूप सारे लोक इथं उपस्थित झाले आणि हा अन्नदानाचा क्रा- कार्यक्रम आता आपण चालू करत आहोत. आणि यासाठी विशेष आभार जे आहेत ते आपले अ, शैलेश भाऊ मोरे उर्फ पालाभाऊ यांच्या माध्यमातून हे केलेलं आहे. तर त्यांचं मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.